यूट्यूब फॅमिली, तर आपण आता फायनली मुंबईमध्ये आलेलो आहोत. गावचा प्रवास आपला झालेला आहे. अर्चनाला अंबडचा बाजार अर्चनाला पण बघितला आहे. कसा आहे अर्चना अंबडचा बाजार? चांगला आहे रे?
हम्म, खूप छान आहे.
हा है ना? तर आता आम्ही जस्ट आज सकाळी आलेलो आहोत आणि तुम्ही बघू शकता सगळं घर धुवायला काढले. घरामध्ये बघा किती रेनगुड आहे, सगळी घाण घाण निघली बाबा. हे सगळं तिनं घर धुवायला काढलेलं आहे. सगळं घर आता धुवून घेतो मस्तपैकी.
सरका पाय करा.
आणि नळाला आमच्या पाणी आलं, मी पाणी भरून घेते, मटका वगैरे भरून घेते.
ते मागं घ्या दरवाजा.
आणि हे काय करायचं, मी काढू पाणी?
हा, दरवाजा मागं करा.
आणि काय तू काढ ना
दरवाजा मागं करा ना.
का?
जरा पाईप आहे ना इकडं.
बरं थांब, मी दररोज जमा करतो. त्यांना पाणी दाखवतो बघ, किती पाणी जमा झालं, किती घाण निघली. दोन तीनच दिवस फक्त घर बंद होतं. आम्ही कंपल्सरी तीन दिवसच राहिलो गावाकडं, जास्त दिवस राहिलो नाही. आणि आता फायनली मुंबईमध्ये आलो तर बोललो तुम्हाला दाखवा. आणि आमची गाडी ती काही सकाळी आला होता, जवळपास चार साडेचारच्या आसपासच आला होता, त्यामुळे मी तुम्हाला दाखवू शकलो नाही. तर आता घरी पोहोचलेलो आहोत. तर मग घेतो मी साफ करून घर. अर्चना बोलते तुम्ही घर साफ करून घ्या. अर्चना पाणी भरते इकडं, पाणी काढायचंय बाबा.
घर नाही साफ करायचं, पाणी काढायचं फक्त.
तर चला मी पाणी काढून घेतो.
घर साफ मी केलंय.
हा, किती पाणी आलं बघ, किती पाणी भरलं दिसतंय का? हे बघ, येतं का पाणी बाहेर?
हा, यायला यायला लागलंय.
हा काय बाबा, किती सगळं रेनगुट रेनगुट निघलाय.
आता किती दिवस झाले घर धुतलं नाही?
हा
भरपूर दिवस झाले घर धुतलं नाही.
तेव्हा किती रेनगुट निघाला बाबा. दिसतंय का तुम्हाला? घर वगैरे धुवून झाले, बघू शकता तुम्ही, खूप चकाचक दिसायला लागले. आणि अर्चना बाहेर भांडे घासती बघा. होय
हाय फ्रेंड, मी भांडे घासते.
बघा, गावाकडून आल्यावर खरोखर खूप राडा पडतोय. हे बघा सगळे भांडे वगैरे पडले तिचे, बाहेर घासून घेते ती. बघ इकडं.
बघा किती काम पडलंय मला. ह्यांना काय आहे, नुसतं व्हिडिओ काढतेत.
हम्म
हा बघा किती भांडे घासलेत, घर धुतलंय, कटाळा आला. आता स्वयंपाक करायचं.
पाणी वगैरे भरले, सर्व ड्रामा आम्ही बाहेर घेतले ते बघू शकता. ड्रामा वगैरे सगळे बाहेर घेतले, तिकडं पण बाहेर घेतलं तो दुसरा वाला ते पण भरले. कारण की गावी गेल्यामुळं खूपच राडा झाला होता. आता ते सगळं राडा वगैरे सगळं साफ केले आणि बाकी सगळे मजात असताना, आशा करू सगळे मजात असतात. तर घ्या सगळ्यांची काळजी. खूप थंडी आहे इकडं पण, इकडं थंडीच नाही आहे, गावाकडे खूप थंडी आहे, इकडे काय थंडी वगैरे एवढी नाही आहे. तर चला मग बाय बाय. आमचं सगळं काम आता झालेलं आहे, आता सगळी शिफ्टिंग झालेली आहे.
तुम्ही ट्रक नीट करणार होता.
मस्त आता एक फर्स्ट क्लास चाय करायला होतो. शेगडी वगैरे सगळं अर्चने धुवून घेतलेलं आहे.
हा तुम्ही करा चहा.
काय अरे तू कर ना चहा,
तुम्ही तर मला करून पाहायला पाहिजे चहा.
अरे तुला पागल झाली काय? मला चहा तो दे ना आता, तो घर धुवून घेतलं ना आगून.
तुम्ही बनवा चहा. मग काय झालं?
कर लवकर चहा. तर चला अर्चना चहा करायला सांगतो.
बनवा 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 लवकर.
हा ती मला सांगते राव बनवायला.
काय होतंय बनवून दिल्यावर?
सगळं पाणी काढले मी, तेव्हा पूर्ण पाणी पाणी केलं होतं अर्चनाने. इकडे खूप घाण झाली होती, कारण की दोन तीन दिवस घर बंद होतं, त्यामुळं घाण झाली होती. अर्चना धुती आता पाईपाने पाणी आहे बघा. सगळं खरोखर खूप राडा झाला होता घरामध्ये.
तर सगळं अर्चना घर धुवून घेते. ते पाणी जायला कुठं जागाच नव्हती, पहिलं होती त्या साईडला, तर ते आम्ही बंद केली, त्यामुळे आता पाणी असंच काढावं लागतं इथं. तर मस्त वाटतं आता धुतल्यामुळं. बाकी काय चाललंय सर्वांचं? थंडी कशी आहे मला ते सांग. गावाला खूप थंडी आहे, बाप रे, एवढी थंडी होती विचारू नका. आम्ही शेकोटी करू करू बसत होतो पाच पाच मिनिटाला ना रे.
हा.
यांना तर सूट पण नाही, एवढी थंडी होती. सगळं होटं बिटं उडलेले आमच्या गावाकडे गेल्यावर दोन दिवसामध्ये. मग विचार करा, चार पाच दिवस राहिलो असं तर काय हाल झाले असते आमचे.
अय, तुम्हाला झालं, आम्हाला नाही.
कसं काय?
मला नव्हतं झालं काय.
नाही, तुम्हाला नव्हतं झालं तर काय?
हे जे सगळे गालन ते तोंडन सगळं उडून गेलं.
बरं का बस.
आम्हाला नव्हतं काय झालं.
हा माहिती, सगळं चेहरे बिरे असे उरलेले आहेत.
बस. काय नका सांगू.
माझं तरी आता आता जरा बरं झालेलं आहे. थंडी राव गावाला, बापरे, एवढी थंडी मी कधीच नव्हती बघितली. बरफ असं बरफच आहे सकाळी सकाळी असं होतंय गावाला. तर बरं चला, झालं आपलं घरबीर धुवून झालेलं आहे. आता अर्चना किती पुसून भेटू नंतर नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.